Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्तमंडळ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांनो, बोधकथेचे नाव आहे गोड वागणूक. एक राजा होता. त्याने एक स्वप्न पाहिले. स्वप्नात एक दानशूर साधू त्याला म्हणाला, बेटा, उद्या रात्री तुला विषारी साप चावला जाईल आणि त्याच्या दंशामुळे तुम्ही माराल. तो साप ठराविक झाडाच्या मुळाशी राहतो. त्याच्या पूर्वीच्या शत्रुत्वाचा त्याला तुमच्याकडून बदला घ्यायचा आहे. सकाळ झाली. राजाला जाग आली आणि स्वप्नांबद्दल बोलले. स्वरक्षणासाठी काय उपाययोजना कराव्यात याचा विचार तो राजा करू लागला. विचार करून राजाने निर्णय घेतला की या पृथ्वीतलावर शत्रूला गोड वागण्यापेक्षा चांगले पराभूत करणारे दुसरे कोणतेही शस्त्र नाही. त्याने सापावर दयाळूपणा दाखवून त्याचे मन बदलण्याचे ठरवले. संध्याकाळ होताच राजाने झाडाच्या मुळापासून त्याच्या पलंगावर फुलांचा पलंग पसरवला. सुसंगीत पाणी शिंपडले. वेगवेगळ्या ठिकाणी गोड दुधाच्या वाट्या ठेवल्या आणि त्याने आपल्या नोकरांना सांगितले की रात्री कोणीतरी साप बाहेर आला तर कोणत्याही प्रकारे दुखावण्याचा प्रयत्न करू नका. रात्री साप आपल्या कवचातून बाहेर आला आणि राजाच्या महालाकडे निघाला. पुढे गेल्यावर त्याच्यासाठी केलेले स्वागत व्यवस्था पाहून तो आनंदी झाला. मऊ अंथरुणावर झोपून सुखद सुसंगताचा आस्वाद घेत आणि ठिकठिकाणी गोड दूध पिऊन तो पुढे सरकला. स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे त्यांच्यामध्ये रागाच्या ऐवजी समाधान आणि आनंदाच्या भावना वाढू लागल्या. जसजसा तो पुढे सरकला तसा त्याचा राग कमी झाला. तेव्हा तो राजवाड्यात प्रवेश करू लागला. तेव्हा त्याने पाहिले की पहारेकरी आणि द्वारपाल सशस्त्र उभे आहेत, परंतु त्यांनी त्याला इजा करण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. हे विलक्षण दृश्य पाहून सापाचे हृदय आपुलकीने भरून आले. चांगली वागणूक, नम्रता आणि गोडवा या जादूने त्यांना मंत्रमुग्ध केले होते. तो राजाला मारण्यासाठी निघाला होता, पण आता त्याचे कार्य त्यांच्यासाठी अशक्य झाले होते. शत्रूला हानी पोहोचायला आलेल्या शत्रूशी मैत्रीपूर्ण वृत्ती असलेल्या त्या धर्मनिष्ठ राजाला मी कसे मारावे या प्रश्नामुळे तो कोंडीत सापडला.
स्वामी भक्तांनो, तो राजाच्या पलंगावर पोहोचला तोपर्यंत सापाला संकल्प पूर्णपणे बदलला. दुसरीकडे काही वेळाने साप राजाच्या बेडरूममध्ये पोहोचला. साप राजाला म्हणाला, राजा, मी तुला चावून माझ्या मागील जन्माचा बदला घेण्यासाठी आलो होतो, पण तुझ्या सौजन्याने आणि चांगल्या वागणुकीने माझा पराभव केला. आता मी तुमचा शत्रू नाही, तर तुमचा मित्र आहे. मी तुला माझे मौल्यवान रत्न मैत्रीची भेट म्हणून देत आहे. घ्या, तुमच्याकडे ठेवा. असे बोलून ते रत्न राजासमोर ठेवून तो साप निघून गेला. तर स्वामी भक्तांनो, या कथेतून बोध काय घ्यायचा? ही केवळ न ही केवळ कथा नसून जीवनातील सत्य आहे. चांगल्या वर्तनामध्ये सर्वात कठीण कार्य देखील सुलभ करण्याचा एक मार्ग आहे. जर एखाद्या व्यक्तीचे वर्णन कार्यक्षम असेल तर तो जे काही साध्य करू इच्छितो ते साध्य करू शकतो. तर स्वामी भक्तांनो, कसं वाटला तुम्हाला ही बोधकथा? आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.